आहे. यानंतर स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं आपण म्हणत असतो. आईची महती ही शब्दामध्ये व्यक्त करणं कठीण आहे. अशा या आपल्या आईसाठी समर्पित हे गीत आपण आता सादर करत आहोत. ठेच लागता माझ्या पायी वेदना होती तिच्या हृदयी, ठेच लागता माझ्या पायी वेदना होती तिच्या हृदयी, 33 कोटी देवांमध्ये श्रेष्ठ मला माझी आई, श्रेष्ठ मला माझी आई. या गीतामध्ये या गाण्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की आपण या गाण्यामध्ये स्टेजवर जितक्या मुली उभ्या आहेत त्या सर्व मुलींच्या मातांना स्टेजवर बोलावणार आहोत आणि त्या मुली त्यांच्या सोबत
आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही.
हो आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बघत बघत टाळ्या वाजवायला काही पैसे पडत नाही. टाळ्यांचा आवाज गाण्याबरोबर झाला पाहिजे.
हाडाचे रान करुनी
हाडाचे रान करुनी रक्ताचे केले पाणी.
हो तुझ्या वाणी कष्ट गाई केले नाही कोणी.
हो तुझ्या वाणी कष्ट गाई केले नाही कोणी.
तुझ्या गया मायेची
आई तुझ्या गया मायेची सर कुणाला आलीच नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळत खेळत,
बालपणी मी खेळत होतो जीवाचा तान्हा.
अमृताहुनी गोड पाजलास पान्हा.
ओ अमृताहुनी गोड पाजलास पाना.
आई तुझ्या या उपकाराची,
आई तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झालीच नाही.
अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
हो हो, अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना,
शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई.
हो गल्लो गल्ली पाहत फिरे ग तू आई.
हो गल्लो गल्ली पाहत फिरे ग तू आई.
हो हो, तुझ्या गया प्रेमाची,
आई तुझ्या गया प्रेमाची कधी जाणीव झालीच नाही.
अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही.
हो अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
आई तुझ्या मुर्तीवानी या जगात मूर्ती नाही.
हो आई तुझ्या मूर्तीवानी या जगात मूर्ती नाही.
अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही.
वा वा वा, खूप सुंदर गीत झालेला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या गीता.